नाले कशासाठी असतात? ओव्हरफ्लो होण्यामागचं कारण शोधण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा समजतंय की हा आहे महानगरपालिकेच्या दुर्लक्षाचा फटका. ज्या ठिकाणी अतिक्रमण हटवायची होती तिथले अतिक्रमणं तशीच आहेत. ब्रिज मोठे आहेत आणि नाला अरुंद बनलाय. नेमकी का निर्माण झाली ही परिस्थिती? महानगरपालिका का करतंय सारखं सारखं दुर्लक्ष? नागरिक सध्या भीतीच्या छायेखाली आहेत. कधी घरात पाणी शिरेल आणि कधी सारं सामान भिजून जाईल याची चिंता त्यांना लागलेली आहे. आता गरज आहे ठोस उपायांची.
जोपर्यंत ती गटार जास्त रुंदीची आणि खोलीची करत नाही तोपर्यंत पाण्याचा निचरा होणार नाही.
ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न आमच्या प्रतिनिधींनी केला आणि मिळाला या प्रतिक्रिया.
जाऊन तिथं पाहिलं तर नाल्यामध्ये कुठेही कचरा नाही आहे, तरी देखील नाला तुडूंब भरून वाहतोय. आणि हे समस्या फक्त कचऱ्यामुळं नाही आहे, आणखीन काहीतरी आहे. तुम्ही त्याचा विचार केलाय का कधी?
एका बाजूला मोठ्या गटारी आहेत आणि एक बाजूला मात्र अतिशय लहान गटारी आहेत. आणि मध्यंतरी साधारणतः रायगड गेट सोडलं की एका बाजूला जे सोनी एंटरप्राइजेसचे आहे गेट आहे त्या बाजूला एका बाजूला गटारीच नाही. ॲक्च्युली गटार नसल्यामुळे ते पाणी सगळं जे पाणी येतं ते रस्त्यावर येतं आणि समोरच्या नाल्यामधून समोरची जी गटार आहे मोठी आहे त्याच्या ओव्हरफ्लो होतं आणि ते पाणी पुन्हा इमारतीमध्ये घुसतं आहे. हा प्रश्न हे ॲक्च्युअली वस्तुस्थिती आहे.
सर, ही समस्या सोडवण्यासाठी काय महानगरपालिकेनं कोणती कारवाई केली पाहिजे किंवा जिल्हा प्रशासनानं कोणती कारवाई केली पाहिजे?
जिल्हा प्रशासनानं जी लहान गटार आहे ती गटार मोठी केली पाहिजे पहिली गोष्ट. आणि जी गटार मध्यंतरी जी नाही आहे गटार म्हणजे गटार अस्तित्वातच नाही. एका बाजूला कंपाऊंड वॉल आहे कॉर्पोरेशनची मिलिटरीची कंपाऊंड वॉल आहे आणि तिथून मधल्या भागामध्ये गटारच अस्तित्वात नाही. एक तरी गटारीची खोली आणि रुंदी वाढवली पाहिजे तरच या पाण्याचा निचरा होईल.
सर, तुम्ही म्हटलं की त्या नाला जे कंपाऊंड वॉल आहे त्या बाजूनं नाल्याची रुंदी वाढवली पाहिजे का? खरंच त्याच नाल्यामधून सध्या एक थेंबही पाणी वाहत नाही, मग तो नाला त्या ठिकाणी गटर बांधून उपयोग काय?
एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही गटार पाणी वाहत नाही म्हणता, परंतु पाणी वाहत नाही याचं कारण असं, मध्यंतरीचा जो भाग आहे ती गटारच नाही, त्यामुळे आणि पुढं गटार वाहत नसल्यामुळे मध्यंतरीचं ब्लॉक झालेलं आहे, त्यामुळे पाणी वाहत नाही.
तर आता तुम्ही म्हणता की नानावाडीतून जो नाला येतो, म्हणजे ज्या बेलाविष्टा वगैरे ह्या साईडनं जो नाला आहे तो 15 फुटाचा आहे आणि जो नानावाडी मेन रोड आहे तिथं 4 फुटाची गटर आहे. मग हे कुठंतरी गणित जुळतं का?
ते अतिशय म्हणजे अशास्त्रीय पद्धतीनं झालेलं आहे. म्हणजे एका बाजूला मोठी गटार आहे आणि एका बाजूला अतिशय लहान आहे, त्यामुळे पाण्याचा निचरा होणं अशक्य आहे. जोपर्यंत ती गटार जास्त रुंदीची आणि खोलीची करत नाही तोपर्यंत पाण्याचा निचरा होणार नाही. तर 40 वर्ष झाली, परंतु या ठिकाणी UGD line आहे, भुयारी गटार योजना नसल्यामुळे लोकांचं आरोग्य मात्र अतिशय धोक्यात आहे. एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती लोकांनी बांधलेल्या आहेत, लाखो रुपयाचा कर या कॉर्पोरेशनमधून यामधून कॉर्पोरेशनकडे या भागातून वसूल केला जातो, परंतु भुयारी गटार योजना नसल्यामुळे स्मार्ट सिटीला आणि काय अर्थ आहे का असा प्रश्न इथल्या नागरिकांना मात्र पडलेला आहे.
आणि जे स्मार्ट सिटीला रस्ता जे 2 फूट वाढवलेत तिथं कित्येक वेळा मी सांगितलेलं की डिवायडरच्या मध्ये एक पाईप घाला, त्याच्यामुळे इकडचं पाणी तिकडं फ्लो होईल. ते केले नाही त्यांनी, टोटली डिवायडर कट ऑफ केलेत आणि डॅम करून ठेवलेत मराठा कॉलनी आणि SV कॉलनीला. आता बी मिलिटरी महादेवकडं जे डिवायडर घालायले तिथं बी मी सांगितलं की पाईप छोट्या छोट्या तर पाईप घाला आणि तिथून पाणी त्या साईडला जाईल. आणि त्या साईडला जो ओव्हरब्रिज, रेल्वे ओव्हरब्रिज झाला आहे तिथं बी भुयारी गटाऱ्या जुन्याच आहेत, त्याला मोठ्या त्यांनी केलेच नाहीत आणि त्याच गटारीला त्यांनी रुंदी वाढवली नाही, त्याच्यामुळे ह्यो डॅम झालेला आहे मराठा कॉलनी आणि SV colony. आता ह्याच डॅमचं पाणी बेळगाव नगरपालिका लोकांना पुरवेल का आम्ही आमच्या घरातच ठेवून घ्यायचं हे पाणी?
ते योग्य पाण्याचा निचरा न झाल्यामुळे एक तर हा मेन रोड जो झालेला आहे तो रोड उंच झाला आहे, पाण्याचा जो निचरा तिथून जातो तो निचरा जायचा बंद झालेला आहे. हे पंचामृत हॉटेलकडे एक शिडी आहे, ती शिडी बंद झालेली आहे. परवा रात्री असा काय पाऊस झाला की आम्हाला ऑगस्ट महिन्याची आठवण आली. 7 तारखेला जो पाऊस झाला होता, मी रात्री 2 वाजता उठून नानावाडीकडे गेलो आणि त्या पाण्याचं लेवल पाहिलं मी. तिथे पाण्याचं लेवल ज्या वेळेला नाल्याचं लेवल कमी आहे असं वाटलं त्यावेळेला रात्री येऊन झोप लागली, नाहीतर रात्रभर जवळजवळ 2 वाजेपर्यंत झोप नव्हती. कारण का असा पाऊस आला की आमच्या आयुष्यामध्ये असा पाऊस कधी पाहिला नाही आम्ही. गेल्या महिन्यात पण इतका पाऊस झाला आणि इथं जवळजवळ 5 फूट पाणी थांबलेलं होतं. कायमस्वरूपी ह्याचं उपाययोजना झाली पाहिजे. मेन रोडच्या खालून पाईप्स घातल्या पाहिजेत. कॉलनीमध्ये पाणी न थांबता रस्त्याखालून पाणी जायला पाहिजे. हां, गटारीमधून पंचामृतची शिडी जी आहे ती मोठी करायला पाहिजे. पाण्याचा निचरा योग्य निचरा झाला पाहिजे. रेल्वे लाईनच्या बाजूला जो गटर आहे, ओव्हरब्रिजचं ज्या वेळेला बांधकाम झालं त्यावेळेला 20-20, 25-25 टन ट्रक्स त्याच्यावरून घातल्या. गटरची जी रुंदी होती ती रुंदी केवढी कमी झाली, कोणीही लक्ष दिलं नाही, कोणीही पाहिलं नाही. आणि हे प्रत्येक वर्षाची समस्या आहे.
रसवंतीच्या गृहाकडे 3 फूटची गटर असल्यामुळे तिथून जे चौगलेवाडी नानावाडीतून जे पाणी येतं आहे ते सगळं आमच्या मराठा कॉलनीमध्ये येऊन तिथं साचलं जातं आहे. आणि तिकडून पुढे जायचं जो गोवा वेस्टकडे जायचा जो रेल्वे ब्रिजच्या तिथून नाला गेलेला आहे काय, तो लहान असल्यामुळे आणि ते बांधकाम झाल्यामुळे सगळं ओव्हरफ्लो रिव्हर्स पाणी येतं आहे आणि इकडं पाणी थांबून राहतं आहे.
नाल्यांवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलंय ते महानगरपालिकेच्या आशीर्वादानंच केलंय. मात्र हा आशीर्वाद आता काढून घेण्याची वेळ महानगरपालिकेवर येणार आहे. ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलं त्यांची अतिक्रमणं आता हटवावीच लागणार आहेत, तरच यापुढील पावसात किमान नाले ओव्हरफ्लो होणार नाहीत आणि घराघरात पाणी शिरणार नाही. सर्वसामान्य माणसांचा जीव धोक्यात घालून महानगरपालिकेनं कुणाला तरी आशीर्वाद देणे आता थांबवायलाच हवं.
या जो नानावाडी ते काँग्रेस रोड जो नाला आहे तो नाला सध्या 4 फुटाचा आहे, तो किमान 10 फूट होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे रेल्वे मार्गाच्या ठिकाणी जे पूल आहेत त्या पुलाची रुंदी देखील वाढवणे आवश्यक आहे. तर रेल्वे ओव्हरब्रिजच्या खाली जे नाला आहे त्या पुलाची देखील रुंदी वाढवणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी नाला बांधकाम झाले नाही त्या नाल्याचे बांधकाम करणे अत्यावश्यक आहे. नानावाडी येथील जी प्रवेशद्वारावर सीडी आहे त्या सीडीची रुंदी वाढवणे, त्या सीडीची उंची वाढवणे अत्यावश्यक आहे. त्या ठिकाणी सीडीची रुंदी आणि उंची जर वाढवल्यास नानावाडीमध्ये पाणी शिरणार नाही. त्याचप्रमाणे जो नानावाडी ते काँग्रेस रोड आहे, काँग्रेस रोडपर्यंतचा जो नाला आहे त्याची रुंदी दुप्पट केली तर मराठा कॉलनीमध्ये पाणी शिरणार नाही. या समस्यांचे निवारण करण्यासाठी हे तोडगे आहेत. त्याचप्रमाणे खानापूर रोडपासून काँग्रेस रोडपर्यंतचे जे नाले आहेत त्या नाल्याचे बांधकाम करणे गरजेचे आहे आणि यासाठी महानगरपालिकेकडे कोट्यावधी निधी उपलब्ध आहे, पण केवळ गल्लीतील गटारी आणि रस्ते यावरच निधी खर्च केला जातो. वास्तविक ह्या ज्या महत्त्वाच्या ज्या समस्या आहेत की वर्षानुवर्षे याच्यावर तोडगा निघाला नाही, अशा समस्या निवारणासाठी महानगरपालिकेने लक्ष देणे गरजेचे आहे. पण याबाबत महानगरपालिका पूर्णपणे निष्क्रिय आहे आणि बेजबाबदार आहे असा आरोप येथील नागरिक करीत आहेत.
नाल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणांवर तरुण भारतने वारंवार आवाज उठवलाय, मात्र प्रशासन ढिम्म आहे. सुस्त झालेल्या प्रशासनानं ही परिस्थिती कायम ठेवली आहे. त्याचा फटका यंदा बसला. यापुढे हा बसू नये यासाठी तरुण भारतने केलेला हा प्रयत्न आहे. प्रशासन नक्कीच जागं होईल अशी आशा बाळगूया.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक